अकोला शहरातील नितीन वाईन बारमध्ये रात्री उशिरा घडलेल्या जोरदार राड्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण केले आहे. किरकोळ वादातून उफाळलेली ही मारामारी काहींना गंभीर जखमी बनवून अकोला जिल्हा सरकारी रुग्णालयात पोहोचविले आहे.
अकोला शहरातील नितीन वाईन बारमध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी रात्री उशिरा दोन गटांमध्ये जोरदार राडा झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा राडा किरकोळ वादातून उफाळला असून दोन्ही गटातील काही जणांनी एकमेकांवर हल्ला करून मारामारी केली. या मारामारीत अनेक जण गंभीर जखमी झाले. तात्काळ उपचारासाठी जखमींना अकोला जिल्हा सरकारी रुग्णालयात हलविण्यात आले, जिथे डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांचा उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच जुना शहर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि तणाव नियंत्रणात आणला. पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले, तर राड्याचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी सखोल तपास सुरू आहे. परिसरातील नागरिकांनी या घटनेमुळे तात्पुरती भीती व्यक्त केली आहे, परंतु पोलिसांची तत्परता आणि जलद कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली. जुना शहर पोलीस पुढील तपास करीत असून राड्याच्या मागील कारणांवर लक्ष केंद्रित केले जात आहे.
काल रात्री जुने शहर अंतर्गत, पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत नितीन बार वाशिम बापाच्या ठिकाणी लाला पालकर व त्याचे साथीदार तसेच बबलू ठेकेदार राहणार खदाने व त्यांच्या साथीदारांमध्ये अं, ब- नितीन बार या ठिकाणी आतमध्ये बसले असताना वाद झाला. त्या वादाचे रूपांतर दोन्ही पार्ट्यांच्या दोन्ही गटामध्ये मारहाणीमध्ये झाले. दोन्ही गटातील लोकांना जीएमसी येथे पाठवण्यात आले उपचारार्थ. सध्या दोन्ही गटातील जवळपास तीन तीन जखमीवर उपचार सुरू आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन जुने शहर येथे गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. सध्या शांतता आहे. अ, संबंधित गुन्हेगारावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याची तजवीज आहे. ती प्रोसेस सध्या सुरू आहे. अ, दोन्ही गटातील लोक बारमध्ये बसले होते आणि बारमध्ये बसल्यानंतर त्यांच्यात काहीतरी शाब्दिक चकमक झाली. त्या अनुषंगाने त्याचं रूपांतर एकमेकांसोबत वाद घालण्यामध्ये झालं आणि भांडणामध्ये झालं.
अकोला शहरातील नितीन वाईन बारमध्ये राड्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला, मात्र पोलिसांच्या तत्परतेमुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत आणि तपास सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.